सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या युट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी आता समोर आलेली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसंदर्भातला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि त्याच निर्णयाच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाचा एक अत्यंत महत्त्वाचा आदेश आज निर्गमित झालेला आहे. काय तो महत्त्वाचा आदेश आहे, कोणत्या कर्मचाऱ्यांसाठीचा आहे, कशा संदर्भातला आहे, काय या आदेशाचा कसा फायदा कोणत्या कर्मचाऱ्यांना होणार आहे, त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचा तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज निर्गमित झालेला हा महत्त्वाचा आदेश आहे. राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांचे वैद्यकीय तपासणी धोरण या संदर्भातला हा आदेश निर्गमित झालेला आहे. या संदर्भातला एक महत्त्वाचा आदेश जो आहे तो बावीस एप्रिल दोन हजार बावीस या तारखेला निर्गमित झालेला आहे आणि हा आदेश जो बावीस एप्रिल दोन हजार बावीस या तारखेला निर्गमित झालेला होता तो सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना लागू आहे आणि त्यामध्येच सुधारणा करण्यासंदर्भातला आजचा हा महत्त्वाचा आदेश निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच आजच्या आदेशानं आपण जो बावीस एप्रिल दोन हजार बावीस चा आदेश आहे तो आपण सविस्तर सांगणार आहोत. जसं की याआधी जो बावीस एप्रिल दोन हजार बावीस हा सार्वजनिक आरोग्य विभागाचा जो आदेश निर्गमित झालेला होता त्या आदेशानुसार सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना ज्यांचं वय एक्केचाळीस ते पन्नास आहे अशा सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दोन वर्षातून एकदा आणि ज्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचं वय एकावन्न वर्ष व त्यापेक्षा जास्त आहे अशा सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणीसाठी पाच हजार रुपयाचं अनुदान वैद्यकीय प्रतिपूर्ती पोटी त्यांना दिलं जाणार आहे, वैद्यकीय तपासणीकरता दिलं जाणार आहे असा महत्त्वाचा निर्णय बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी राज्य शासनाने घेतलेला होता. आणि त्यानंतर ज्यांचं वय एक्केचाळीस किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी आता पाच हजार रुपये एवढं अनुदान किंवा वैद्यकीय प्रतिपूर्ती पोटी वैद्यकीय तपासणीसाठी पाच हजार रुपये मिळत आहेत. आता त्यामध्येच सुधारणा करून विधिमंडळातील जे सचिवालयातील जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना सुद्धा लाभ देण्याचा निर्णय राज्य शासनाने या आदेशानं घेतलेला आहे. त्यामुळे इतर विभागातील जे राज्य सरकारी कर्मचारी आहेत ज्यांचं वय चाळीस पेक्षा जास्त आहे, एक्केचाळीस पेक्षा जास्त आहे, एक्केचाळीस ते पन्नास, त्यांना दर दोन वर्षाला एकदा पाच हजार रुपये वैद्यकीय तपासणीसाठी मिळणार आहेत. ज्यांचं वय एकावन्न वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त आहे त्यांना दरवर्षी पाच हजार रुपये वैद्यकीय तपासणीसाठी मिळणार आहेत. आता यामध्ये अपवादात्मक बाब म्हणून महाराष्ट्र विधिमंडळातील सचिवालयातील जे अधिकारी कर्मचारी आहेत यांना सुद्धा ज्यांचं वय चाळीस ते पन्नास आहे त्यांना दोन वर्षातून एकदा, ज्यांना पन्नास पेक्षा एकावन्न पेक्षा जास्त वय आहे त्यांना दरवर्षी हे पाच हजार रुपये जे अनुदान आहे वैद्यकीय प्रतिपूर्तीपोटी वैद्यकीय तपासणीसाठी आता त्यांना सुद्धा दिलं जाणार आहे, असा हा महत्त्वाचा निर्णय आज निर्गमित झालेला आहे. आणि विधिमंडळातील सचिवालयातील जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना त्यांच्या तपासण्यासाठी बॉम्बे हॉस्पिटल मुंबई या खाजगी रुग्णालयाद्वारे सेवा उपलब्ध करून देण्यात आता मान्यता प्रदान करण्यासंदर्भातला आजचा हा आदेश निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच सर्व राज्य सरकारी कर्मचारी ज्यांचं वय चाळीस किंवा एक्केचाळीस पेक्षा जास्त आहे अशा सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वैद्यकीय तपासणीसाठी दरवर्षी किंवा दोन वर्षातून एकदा हे वैद्यकीय तपासणीसाठी वैद्यकीय प्रतिपूर्ती देयके टाकून त्यांना ते पाच हजार रुपये मिळणार आहे, असा हा महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.